Imassa kāyassa ṭhitiyā yāpanāya vihiṃsuparatiyā brahmacariyānuggahāya iti purāṇañca vedāmi bho. Ettāvatā ca amhehi sambhataṃ puññasampadaṃ sabbe devānumodantu.
साधु साधु साधु. तीनदा नमो तस्स म्हणा. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. म्हणा इमं भिक्खं भिक्खु संघस्स सक्कच्च दानं भोजनं सहपानिनं देम पूजेम पूजेम पूजेम. दुतियंपि ततियंपि इदं मे दानं निब्बानस्स. भिक्खू संघाला पूज्य करुणानंद महाथेरो यांच्या जन्मदिवसाच्या अनुषंगाने भोजनदान आमच्या परिवाराकडून देत आहोत. भिक्खू संघाने या भोजनाचा स्वीकार करावा.
बाहेर लोक आहेत का? त्यांच्या आई बाबांसाठी साधुकार द्यावा. दानी ददन्तु सद्धाय शीलं रक्षन्तु सर्वदा भावना विरता हुन्तु गच्छन्तु देवता गता सभ्य बुद्धा धम्मा संघ बलबद्धा पञ्चगानं जयं बलं अरहन्तानं च तेजेन रक्षं बन्धामि सर्वस्व.
इमिनाते समिज्झतु इच्छितां पत्थितां तुम्हा खिप्पमेव समिज्झतु सब्बे पुरेन्तु चित्त संकप्पा चन्दो पन्नरसो यथा.
सर, आज तुम्ही छत्रपती संभाजीनगरमध्ये येऊन मैत्री बुद्ध विहारामध्ये मधील भंते करुणानंद महाथेरो यांच्या वाढदिवसानिमित्त भिक्खू संघास भोजनदान दिलंय, काय सांगाल त्याबद्दल?
माझं नाव योगेश श्रीरंग कांबळे, राहणार सातारा जिल्ह्यामध्ये छोटंसं गाव आहे माझं आतीर म्हणून. मी मुंबईला पोलीसमध्ये सर्व्हिस केली बत्तीस वर्षे. त्याच्यानंतर रिटायर झाल्याच्या नंतर मी धम्म कार्यामध्ये सहभागी झालो. मुंबईमध्ये चैत्यभूमी या ठिकाणी सामनेर शिबिर असेल, वर्षातून तीन ते चार वेळा असते. केंद्रीय शिक्षक यांना मी प्रत्येक संघाला भोजनदान करतो. आणि औरंगाबाद संभाजीनगर या ठिकाणी करुणानिधी मैत्री बुद्ध विहार या ठिकाणी त्यांचा जन्मदिवस आणि बुद्ध विहाराचं उद्घाटन झालेलं आहे, ते बांधकाम चार मजली असल्याचं असल्याने त्यांना दान देण्यात आलेलं आहे आणि भोजनदान पण भिक्खू संघांना आणि उपास उपासिकांना देण्यात.
सर, अ, भंतेजींच्या संपर्कात केव्हा आले आणि कसा प्रभाव पडला तुमच्यावर?
भंतेच्या संपर्कामध्ये कमीत कमी आम्ही पाच सहा महिने झाले असते.
हं.
त्याच्यानंतर यूट्यूबमध्ये त्यांचं आम्ही अ, संभाषण किंवा त्यांचे प्रवचन प्रवचन धम्म प्रवचन देसना ऐकत आलेलो.
प्रवचन, आपलं प्रवचन आहे धम्म धम्मदेश धम्म हां.
त्याच्यानंतर मग आम्ही त्यांच्याशी संपर्कात राहिलो. मग यांनी ब बुद्ध विहार बांधण्याचं आम्हाला सांगितलं, बुद्धविहार बांधणार आहोत आम्ही. आणि त्यांचा जन्मदिवस हे सर्वच एकत्र जुळून आलं म्हणून आम्ही संभाजीनगर इथे आज पोहोचलो.
आज तुम्ही हॅ ग्रेट हॅपीनेस यूट्यूब चॅनलच्या इमारतीला पण अ, मदत केली, धम्मदान दिलं आहे.
हा, धम्मदान दिलेलं आहे, धम्मदान दिलेलं आहे.
तर हे कुणाच्या स्मरणार्थ दिलं आणि कुणाच्या याच्यामध्ये?
हां, माझे मिसेसचे आई वडील च्या त्यांच्या माध्यमातून देण्यात आलं.
हं. बरं, इतर अ, भाविकांना किंवा उपासक उपासिकांना काय आवाहन करणार तुम्ही?
उपास उपासकांना मी असं आवाहन करतो की धम्मदान देणं फार गरजेचं आहे आणि धम्मप्रसार त्याच्यामुळे होणार की जो भिक्खू संघ भिक्खू संघाला दान आणि भोजन दान भोजनदान असो किंवा धम्मदान पैशाने असो किंवा आणखीन कुठल्या वस्तूने देण्यात यावं, पण देणं फार गरजेचं आहे. त्या त्या त्यानिमित्तानं आपला प्रसार होऊ शकतो.
चालेल, आपलं नाव?
माझं नाव योगेश श्रीरंग कांबळे, पोलीसमधून रिटायर झालेला आहे.
धन्यवाद सर.